नमस्कार, मी सोमनाथ पंढरनाथ महालपुरे, राहणार गोंदेगाव, तालुका सोयगाव, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मी हळद शेतकरी उद्योग चालू केलेला आहे. मी स्वतःच्या शेतामध्ये हळद लागवड केलेली असून मी हळद उद्योग प्रक्रिया उद्योगसुद्धा चालू केलेला आहे त्याच्यासोबत. आणि काहीतरी एक नवीन मानस माझ्या मनाशी होता जुळलेला, त्याच्यामुळे मी हळद उद्योग चालू केला आहे. त्याला चांगल्या प्रकारे मला प्रतिसाद मिळतो आहे आणि कुठल्याही प्रकारचं याच्यात केमिकल नाही, कुठल्याही प्रकारचं याच्यात मिक्सयुक्त नाही, अशा हळद आपण गिरायकापर्यंत पोहोचवतो आहे. चांगली वस्तू आपण खाल्ली पाहिजे बुवा, असं उद्दिष्ट आपल्या डोळ्यासमोर आहे. अगोदर मी पारंपरिक शेती करायचो, वडील पारंपरिक शेती करायचे, त्याच्या पावलावर पाऊल ठेवून मी हे शेतीचं हे करायला लागलो. पण एक माध्यम असं मिळालं की हळद लागवडीचं उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवलं आणि हळद लागवड केल्यापासून मग तिची प्रक्रिया उद्योग कसा करायचा याचा अभ्यास केला आणि हळद उद्योगामध्ये सुरुवात केली. चांगल्या पद्धतीने रिस्पॉन्स मिळतो आहे. त्याच्यासोबत मी हळदीचं लोणचं बनवायला लागलो आहे. त्याच्याबरोबर ओली हळदीचं फायदे काय आहेत ते आपण लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो आहे. घरी गिर गाईचे, आपलं गावरान गाई आहेत, गाईचे तूप वगैरे आपण बनवतो. ओल्या हळदीची माहिती पण आपण लोकांपर्यंत पोहोचवतो. त्याच्यापासून लोणचं तयार होतं, भाजी तयार होते आणि शरीरासाठी खूप उपयुक्त आहे. आंब्या हळदीची लागवड केली. आंब्या हळदीची लागवड केल्यानंतर तिचे फायदे आपण लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो आहे. त्याच्यानंतर त्याची पावडर पण आपण तयार केलेली आहे. आंब्या हळदीचं लोणचं पण आपण तयार करतो आणि घरगुती महिला उद्योग म्हणून माझी मिसेस पण घरगुती मसाले तयार करते आणि ते आपण विक्रीला पण आता मार्केटला आणलेले आहेत. शेतकऱ्यांनी एका याच्यावर विसंबून न राहता शेतकऱ्यांनी पूरक व्यवसाय करणं खूप गरजेचं आहे. त्या हळदीमुळे माझा ओळख खूप झाली, कुठून कुठून फोन यायला लागले, आम्हाला हळद पाहिजे, तुमची हळद खूप छान आहे. त्याच्या माध्यमातून मी महिला उद्योगाला सुद्धा हा उद्योग चालू करून दिला. माझ्या ग्रुपमध्ये दोन तीन वर्षापूर्वी ऐंशी पंच्याऐंशी महिला काम करत होत्या, आता ते शंभरच्या वरती तो आकडा गेलेला आहे. आपण शेतकरी पिकवतो फक्त, आपल्याला विकण्याचा जो मानस आहे तो विकण्याचा मानस आपल्याजवळ नसतो. आणि शक्यतो विषय काय होतो, व्यापारी वेळेवर भाव देत नाही, पैसा मिळत नाही आणि आपला मार्केटला माल गेला की भाव ॲटोमॅटिक कमी होऊन जातात. त्याच्याकरता हा पूरक व्यवसाय खूप महत्त्वाचा आहे. प्रत्येक शेतकऱ्याने स्वतःचा हा पूरक व्यवसाय करणं खूप गरजेचं आहे आणि स्वतः त्याच्यामध्ये काहीतरी प्रोसेसिंग करून नवीन प्रयोग केला पाहिजे शेतकऱ्याने. तुम्हाला हे सर्व माझे जे वस्तू आहेत हळदीपासून तयार केलेले, ओली हळद, हळद पावडर, हळदीचे लोणचं, आंब्या हळद पावडर, त्याच्यानंतर घरगुती मसाले, हे तुम्ही फोन करून मागवू शकतात. माझा नंबर आहे शहाण्णव एकोणनव्वद एकोणऐंशी एकावन्न झिरो सहा. नमस्कार.